जणू काही त्यांना कळालं होतं की आता हा ब्याऐंशीवा वाढदिवस हा शेवटचा वाढदिवस. आणि मुलं बाळं म्हणाले होते साठी करायची पण तेव्हा नाही करता आली, आता तरी मुलांची इच्छा पूर्ण होऊ दे, आता तरी मुलांना एक घास भरू दे, म्हणून स्वतःहूनच मुलांना सांगितलं आणि तो वाढदिवस साजरा केला. आणि वाढदिवसानंतर अगदी तीनच दिवसानंतर त्यांनी या इहलोकीची यात्रा संपवली.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. सो काही दिवस ब्लॉग येत नव्हते कारण आमचे काका ऑफ झाले, त्यामुळे मग मी ब्लॉग घेतला नव्हता.
बाबा बाबा तिकडे बघ, मच्छर बघ.
आज दहावं झालं आणि आज आज पण आम्ही मी आता तेरा दिवसच घेणार नव्हतो, पण दहावं नाही, त्यांचं अकरावं करतील, कारण तेरावं येतं आहे अमावस्येच्या दिवशी, गट गटारी अमावस्येच्या दिवशी, त्यामुळे मग ते अकरावं करतायत. आणि यार कोणी आणले
तो पप्पानी
आणि आत्ता आंघोळ केलेली आहे बघा, तुम्हाला सांगतो काहीच, मम्मीची आंघोळ आत्ता झालेली आहे, टिकली पण नाही लावलेली. हां, तर आज दहावं होतं. सो आम्ही सकाळी लवकरच तिकडे गेलेलो, मी लवकर गेलेलो, मम्मी रात्री तिकडेच होती, मम्मी नानीसा वगैरे तिकडेच होत्या. आणि पप्पा टाकली करणार होतं ना, पप्पांनी अचानक का प्लॅन कॅन्सल केला?
पप्पाची काहीतरी केसान जखम झाली.
अच्छा, मला बोललंय ते टकली करायला बसलो तर माझ्याजवळ उभा राहा, ते डोक्याचं दाखवायला लागलं असं बोललं मला.
अचानक मग कॅन्सल केलं, ते दिसल तर बेकार वाटेल असा केसा.
हम्म, ती ते आपण ट्रीटमेंट पण चालू होती ना त्याची.
हम्म.
सो आणि आम्ही जेव्हा सकाळी तिथून दुपारी आलो तेव्हा गाडी त्यांचं चाललेलं की आता झोपू नका, लगेच आपल्याला निघायचं, झोपू नका. नाही बघा ओय
भरोसा झोपले काय
<laughs>
डायरेक्ट झोपलं. आणि मला काही झोपायचं नव्हतं बोलतो.
तर ती काठी कडली मम्मी, ती काठी देस मम्मी हो
याला कांची काठी बोलताना बोल.
कारवीची.
बांध ती बांध बांधून जे तिने व्हायला लागेल.
<laughs> कुठं बांधू मग?
अशी जुरी बांधायची.
दीदी बांध.
बस असं आलं नको सांगू.
ये बादली नाही वरती, बादली नाही ते जमेल वाटतं, जागाच राहिली ते दिवस वरती कपड्यांच्या.
कुठं चुकलास.
कुठा चल निघाल बेटा.
या हे पण डबल मशीन घेऊन या ना.
सो चला आता परत तिकडे जाऊया आपण.
आता वाटतं
आणि आज एकादशी आहे, माझा उपवास आहे.
हा
या दोनच का मम्मी? मग दोघांची का जोडी बांधू?
ते असं एकाला एक बांधायचं, मग ती पसरायची नाही ना. ए धर सुनील, धर हे बांध.
ही बांध काय
असते काही
असते मला बोलते इस्त्री करता येते का? म्हणलं माझं तसं ठेवलं मी.
हो इस्त्री करायला तिथे काही मेहनत नाही करायला लाग, नॉर्मल काही इस्त्री करायचं फक्त.
माझ्या शाळेचे कपडे जळले तर
हे बघ कपडाचा आथराचा व्यवस्थित इस्त्री गरम करायची आणि फक्त फिरवायची त्याच्या, बस. बाकी काही मंत्र बोलायला लागत नाही. मग नाही मंत्र नाही, काही फॉर्म्युला नाही, काहीच नाही.
हे पण ती माझ्या जळती का पण
तू गाणी ऐकत ऐकत पण ठेवू शक फिरवू शकते.
शाळेचे कपडे जळले.
चला फ्रेश होतो आणि मग परत तिकडे जायचं आहे. आज रात्र आहे आणि उद्या मग अकरावं उत्तर कार्य आहे. तर चला आता फ्रेश वगैरे झालो आणि निघतो परत बाळकुमला जायला. आणि इकडे कारवीच्या काठ्या घेऊन निघाला मामा. चल चल तू चल
लॉक तर खोल.
मम्मी, तू चल. गाड लॉक उघडाच आहे कारणात ठेव. सो चलो, आणि आपला डाकी मामा पण आलेला आहे.
हा हा हो म्हणून चहा नाही ठेवला तुला. हा
तिकडे रात्रीच याला डाकी मामाचं काम असतं, तो रात्रभर अरे गा अरे गा असं बोलत असते. चला आपण जाऊया. अं, पप्पा येईपर्यंत आम्ही थांबलेलो, पप्पा आलेत, आम्ही आता निघतो, जाऊया डायरेक्ट
ये भाई
तुझ्या लागेल पाठवून.
बाळकुमला. ए बाबा
कशी आहे?
काय कशी काय ठेव खांद्या वशीत सगळी बसले वगैरे. आता इकडून बसले ना एकदा,
नंतर घ्यायची का हिला?
ती सध्या ठेव, इकडून टाकती, इकडून कोणी बसणार नाही आता. तो डाकी मामाला पुढं बसू, भटजी मीच हो. सुचला आम्ही पोचलो आता बाळकुमला. मम्मी पाकिट राहिलं मम्मीचा पुढं पुढं तर काठ बघा. सो चला आता मी इथे हो गाडी पार्क करतो आणि मग आता तिकडे जातो. आता रात्रीचा कार्यक्रम आहे आणि हर्षलाताई मगर यांचा कीर्तन आहे. मी पोचलो इकडे. हा बाबांचा बॅनर आहे.
फिरवायला पाहिजे तिकडं. कनेक्शन कनेक्शन.
जय विठोबा रखुमाई. हरे हरे.
कृष्ण हरी ओम राम कृष्ण हरी
जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय राम.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु निवृत्तीनाथ, आदिशक्ती मुक्ताबाई, चैतन्य कानिफनाथ, श्री राधा राणी सरकार, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, आर्य सनातन हिंदू धर्म, भारत माता, जय श्रीराम. पाटील परिवारामधील स्वर्गवासी बाळाराम चिंताराम चिंतामन पाटील यांच्या उत्तर रात्रीनिमित्त, रात्रच आहे ना, उत्तर रात्रीनिमित्त आयोजित ही हरिकीर्तनाची सेवा. त्यांच्या पाठीमागे असणारा त्यांचा संपूर्ण परिवार, त्यामध्ये त्यांच्या पत्नी देवकाबाई बाळाराम पाटील, त्याचप्रमाणे त्यांचा मुलगा श्री गणेश पाटील, धर्मेंद्र पाटील, मुली कुंदा म्हात्रे आणि मंदा म्हात्रे, त्याचप्रमाणे त्यांच्या सुना उषा पाटील, विद्या पाटील, नात मानसी पाटील आणि नात निधी पाटील, असा हा मोठा परिवार आहे. आणि ह्या परिवाराचा आधारवट, ह्या परिवाराचा आधारस्तंभ म्हणजे या परिवाराचे हे बाबा कैलासवासी बाळाराम पाटील आज तुमच्या आमच्यातून जाऊन बारा दिवस पूर्ण झालेले आहेत, दहा अकरा दिवस पूर्ण झालेले आहेत. ही अकरावी रात्र आणि उद्याचं बारावं. ही अक्कासाहेब पाटील यांच्या संपर्कातून ही सेवा आमच्यापर्यंत आली आणि या ठिकाणी सेवा करण्याचा आजचा हा योग जुळून आला. कैलासवासी बाळाराम पाटील अतिशय गोड व्यक्तिमत्व, अतिशय गोड जीवन. फोटो जरी पाहिला, वाढवली, वैभव वाढवलं.
क्रीडा वैभव प्रतिष्ठेमध्ये बाळाराम बाबांच्या कर्तृत्वामुळे मोठी भर पडली. एकोणावीसशे सहासष्ट साली एकोणावीसशे सहासष्ट साली कबड्डीचा महाअंतिम सामना जिंकून दापोडे गावची मान उंचावली आणि संपूर्ण दापोडे गावचं नाव भिवंडी ठाण्यामध्ये ज्यांनी पसरवलं ते म्हणजे बाळाराम पाटील. रहिवासी झाले आणि कुणालाही असं वाटणार नाही की ते इकडचे नव्हते म्हणून. इकडल्या आल्यानंतर त्यांनी या परिसराला, या गावाला त्यांनी आपलंसं केलं आणि गावाला आपलंसं करून या गावामध्ये सुद्धा अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांच्यामुळे घडल्या झाल्या. एक सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं खूप महत्त्वाचं मोठं योगदान होतं. खरं तर इथं येत असताना आम्ही काही अभंग ठरवून येत असतो की आता आपल्याला काय बोलायचं आहे, परंतु इथं आल्यानंतर मी अभंग बदलला. मी का बदलला त्याचं कारण आहे, बाबांचं जीवन ज्यावेळेस मी ऐकलं, त्यांचा परिचय ज्यावेळेस मला समजला, कळाला, त्यावेळेस मी ठरवलं की नाही, आपण निवडलेला अभंग इथे नाही घ्यायचा, आज आपण असा अभंग घ्यायचा की जेणेकरून ते जीवन जे जगले आहेत ना, त्या जगण्याला तो अभंग साजेसा ठरला पाहिजे, शोभला पाहिजे. आणि ब्याऐंशीवा वाढदिवस खूप छान सगळ्या परिवाराने साजरा केला. एकमेकांना केक भरवला, थोडेफार गाणे लावले, हसी मजाक झाली, विनोद गप्पा गोष्टी झाल्या, खेळीमेळीचं वातावरण घरात निर्माण झालं. मला ताईंनी फोटो दाखवले बड्डेचे. ब्याऐंशीवा वाढदिवस इतका छान साजरा केला आणि वाढदिवस झाला आणि दुसऱ्या दिवशी थोडी शारीरिक तक्रार त्यांना जाणवली आणि अगदी वाढदिवस झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी त्यांनी हा देह ठेवला. तिसऱ्याच दिवशी जणू काही त्यांना कळून आलं होतं की बस आता आपलं संपलं, आता आपल्याला जायचंय. जणू काही त्यांना कळालं होतं की आता हा ब्याऐंशीवा वाढदिवस हा शेवटचा वाढदिवस. आणि मुलं बाळं म्हणाले होते साठी करायची पण तेव्हा नाही करता आली, आता तरी मुलांची इच्छा पूर्ण होऊ दे, आता तरी मुलांना एक घास भरू दे, म्हणून स्वतःहूनच मुलांना सांगितलं आणि तो वाढदिवस साजरा केला. आणि वाढदिवसानंतर अगदी तीनच दिवसानंतर त्यांनी या इहलोकीची यात्रा संपवली आणि बाबांनी परलोकीच्या प्रवासाला प्रारंभ केला, सुरुवात केली. सावध होण्याकरता मी तुम्हाला सांगितलं आणि सावध झालं पाहिजे आता या क्षणापासून. मग काही लोक म्हणतील सावध व्हायचं म्हणजे नक्की काय व्हायचं, तर सावध होणं म्हणजे सत्मार्गाला लागणं, सावध होणं म्हणजे सत्कार्य करणं, सावध करणं होणं म्हणजे पुण्याच्या मार्गा शोधणं, पुण्याच्या वाटेवर चालणं, सावध होणं म्हणजे नीती धर्म हे मार्ग अवलंबणं, आणि सावध होणं म्हणजे ज्या प्रभूने आपल्याला हा देह दिलाय त्या देवाचं चिंतन करणं. विठोबा रखुमा.
नम म्हणे मनुष्य देह देह नाम म्हणे मनुष्य देह देह.
नाम म्हणे मनुष्य जन्म जन्म मामा म्हणे मनुष्य जन्म.
जन्म नामा म्हणे मनुष्य जन्म नामा म्हणे मनुष्य जन्म नामा म्हणे मनु उत्तम काय उत्तम काय.
मान बाजे मान बाजे मान बाजे माया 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 माया.
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला विठाला विठाला. देवाने आडवे जन्माला घातले. तुम्ही बघा, कुत्रा आडवा आहे, मांजर मांजर कशी आहे? आडवी आहे. घोडा आडवा आहे, गाढव गाढव.